हॅलो फ्रेंड्स
आजचा शॉर्ट व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल की आईने आमच्यासाठी सरप्राईज गिफ्ट आणलाय.
की
बघा किती मोठं गिफ्ट आणलं आईने.
आणि हे ओपन करायच्या आधीच तुम्हाला असं वाटत असेल अरे एवढं पॅक केलेलं आहे काय असं नेमकं यामध्ये?
टीव्ही असून एक.
हाय.
आई टीव्ही का?
नाही.
भांडे असेल भांडे
मग?
तुमचं नेहमीच चालायचं ना आई आम्हाला बाथरूममध्ये आमचा बाथरूम सेट पाहिजे पाहिजे.
माझे भांडे
म्हणून मग एक दिवशी
हा.
माझे भांडे भांडे माझे
मनात आलं का चला आपण नाशिकला चाललोच आहे. तर मुलींची खूपच इच्छा आहे तर आपण त्यांच्यासाठी काहीतरी न्यायला पाहिजे. म्हणून मग मी तर त्यांच्यासाठी गिफ्ट म्हणून बाथरूम सेट आणला.
वा बघा.
बाई बघा आम्ही ते ओपन करायच्या आधीच आम्हाला लाईन सांगून दिलं. आता ओपन करून बघू काय काय त्यामध्ये.
हो. हा थांब ना बाळा.
चला सीटू हळूहळू काढ. ठीक आहे काढा एक एक.
हळू ना.
सीटू तर आमची बघा ना किती घाई.
हा.
हळूहळू हळूहळू.
हळूहळू काढा. आमच्यापेक्षा जास्त काही यांना दोघांनाच आहे बघा.
बापरे.
वा छान आणला कलर. काय ते का
हम्म, काय सिटू
भांडे
भांडे?
हे बघा हे पाट बसायचा.
पाठ बसायला. अरे हळू रे.
आंघोळीचा. बापरे.
बघा यांचे काय.
हे टब टब पण किती छान आहे बघा.
दोघांचे नुसते भांडे.
आणि एकदम जब्बर आहे असं म्हणजे छान आहे नाही का?
हा.
हे बी
हा छान आहे.
दाखव आता ते टप टप दाखव बादली
हे साबण ठेवायचं.
हो.
दाखव
माझे बाटली
बघा ना मुलांनी आमच्या अगोदर जास्त काढून ठेवलं.
सोप केस दाखव ब्रश ब्रश ठेवायचं
हेच बाटली
हा बादली.
दाखव.
मग पण आलाय त्याच्यावर.
मग हे हे तुला मग. आणि सुटूला खूप डस्टबिन डस्टबिन कचरा टाकायला खूप आवडतो. त्याला म्हटलं मी तू महानगरपालिकेत जाते का? तर सुटूला खूप आवडतो. झाडून जरी काढलं ना सुपली घेते आणि कचरा भरते आणि स्वतःच टाकून येते. त्यानंतर बादली.
हे
ब्रश ठेवायचा.
त्यानंतर हे
हा ब्रशचा बॉक्स आहे.
किती छान आहे बघा. खूप छान सेट आहे.
स्टँडर्ड भारी आणला आहे यावेळेस.
आणि डस्टबिन तर बघा ना किती छान आहे. मस्त बाथरूममध्ये ठेवायची.
नाही वाटत मी नाही ठेवायची बाहेर ठेवायची
काय सुटू?
कुठे ठेवायची?
कुठे ठेवायची डस्टबिन?
बाहेर
बाहेर ठेवायची. बाथरूममध्ये ठेवायची?
हे तर तुमच्या बसायला
बघा कसं करतो बाथरूममध्ये नाही काय आहे?
टप
कशाला आहे?
पाट
पाट.
पाट
आंघोळीसाठी.
आंघोळीसाठी बसून करायची आंघोळीच्या वर.
एक
आता बस आणि दाखव कसं बसणार तू.
कसा बसणार आहे दाखव.
बकेट द्यायला आंघोळीला.
हे घे मग आंघोळी लाजला. आणि हा मग.
हा. हो, खूप छान आणला आहे.
खूप छान आणि क्वालिटी पण छान आहे खूप छान.
हा आणि मजबूत आहे.
आणि कसं सगळं सेम सेम असलं बाथरूममध्ये खूप छान वाटतं.
छान वाटत.
मग टब
पण त्यासाठी असं मोठं बाथरूम पाहिजे.
हो असं छोटं आहे बाथरूम.
थोडं. हा.
चमचे ठेवायचे
नाही का चमचम ठेवायचे.
चमचे
सगळं माहिती आहे तिला इतकी हुशार आहे ती खूप माहिती तिला.
हो. हे जे गिफ्ट आहे हे टू इन वन झालंय कारण की सिटू रोज व्हिडिओ कॉल करायची ना आजी बाबाला आणि रोज म्हणते की ना मला भांडे आणा मला भांडे आणा. तीन सेट आणले आईने ह्यावेळेस म्हणजे मागच्या वेळेस तिला.
प्लास्टिकचे भांडे त्यानंतर स्टीलचे पण होते हां.
खेळ भांडे छोटे छोटे असतात ना कुकर वगैरे त्यामध्ये सगळंच आहे.
हो.
ते आणलं तिच्यासाठी.
आणि यावेळेस येताना सुद्धा कढाई त्यानंतर छोटी कपबशी झाऱ्या सगळं घेऊन आल्या.
आम्ही तिला चिडवायचं का आता आजी बाबाला सांग का आयुष्य भरूनच भांडे घेऊन या म्हणून. तर खरंच आजीने इतकं मोठं गिफ्ट आणलं का आयुष्य नाही पण खो खो भरून नक्कीच आणलं.
हो आता हे हिला पण काम आहे ती म्हणे मला भांडे भांडे आम्ही म्हटलं तुलाच आणले बघ आजीने भांडे.
म्हणून ते टू इन वन झालं कारण की आमचं पण उपयोगात आणि तिचं पण खेळण्यासाठी तिला.
हां हां. हो.
सध्या तर आहे आता बकेटी वगैरे असतात नंतर काढू वापरायला हे पण स्वीटीला खेळणं पण होऊन जाईल.
हां. आई तुम्हाला खूप खूप thank you कारण की खूप मोठा गिफ्ट होत आहे आमच्यासाठी. आई बसल्या निवांत.
हा. आणि खूप छान गिफ्ट आणलं आईने. तसं तर आम्हाला तिकडूनच लोन येऊनच येताना आई तांदूळ गहू किराणा वगैरे सगळं तिकडनंच आणता.
हो किराणा सगळं तिकडूनच आणतात.
त्यामुळं काही टेन्शन नाही आणि ह्या सुद्धा गोष्टी आई घेऊन आल्या.
आईला अशा बारीक बारीक गोष्टी माहीत राहतात. जसं की आम्ही आत्ता म्हटलं होतं चिंच चिंच चिंच. तर पप्पा थांबा तुम्हाला गोणी भरून चिंच आणून देतो म्हणे पुढेच बसा.
कारण की लागतं ना चिंच हे उपयोगाची वस्तू आहे वरण वगैरे केल्यानंतर लागतं.
हां. हां. चटणीला पण खूप लागते आमच्या इथं.
हम्म.
गोड आंबट चटणी आवडते त्या.
मम्मा
खरंच.
खरंच असे हां.
हा.
सासू सासरे खूप नशिबाने भेटतात आणि आई बाप्पाच आहे आमच्या आम्ही.
हा, आणि ते आम्हाला इतके म्हणजे नशिबाने भेटले.
हां. खूप.
खूप छान आहे ते दोघं सुद्धा.
हो.
पप्पा सुद्धा खूप छान आहे.
खूप छान आहे.
पप्पा पहिले आई म्हणतात का पप्पा पहिले खूप स्ट्रिक होते पण सुना आल्यानंतर पप्पा पूर्णपणे बदलून गेले कारण की पप्पा आम्हाला काहीच बोलत नाही म्हणून.
खूप कडक होते. आणि आणि नातू आल्यावर तर अजूनच फक्त आईलाच बोलतात पप्पा. म्हणून आई असतात.
बघा ना मिसेससाठी किती स्ट्रिक वातावरण होतं पण आता सुना म्हणजे त्यांच्या स्वतः मुलीच झाल्या आहेत त्याच्यामुळे ते सगळं त्यांनी वातावरणच बदलून टाकलं.
हा.
हा.
बरोबर आहे बरोबर आहे.
ती खरी गोष्ट आहे. कारण की मला आई सांगत मी जेव्हा नवीन होते ना त्यावेळेस आई मला सांगायच्या का पप्पा खूप स्ट्रिक आहे असं तसं. पण पप्पा मला बोलायचे ना बाई बाई करूनच बोलायचे.
हा.
आतापर्यंत बाईच म्हणतात खूप भारी बोलतात पप्पा.
हो. आणि अजून सुद्धा आम्हाला काहीच बोलत नाही म्हणजे पप्पा.
हा.
यांना तरी बोलता यांचं नॉर्मल चालू असतं आईचं यांच्या दोघांचं पण आम्हाला कधीच बोलत नाही हा.
हा दुखवत नाही कधीच दुखवत नाही. चुकलं त्या म्हणतील असं नॉर्मली पण असं रागवान वगैरे नाही प्रेमाने सांगतील.
हो. रागवून हा. हो.
आम्हाला तर खूप आवडलं हे गिफ्ट. तुम्हाला आवडलं की नाही नक्कीच कमेंट करून सांगा.
व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.